सोलापूर भाजपचे सर्व अधिकार जिल्हाध्यक्ष अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनाच असल्याचं बोललं जातं. यामुळे vijakumar deshmukh, सुभाष देशमुख यांच्यासह अनेक भाजप नेते सचिन कल्याणशेट्टी यांच्यावर नाराज असल्याची चर्चा आहे. आता या नाराजांमध्ये आणखी एका नाराजाची भर पडल्याचं पाहायला मिळत आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. सोलापूर विमानतळाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लवकरच उद्घाटन होणार आहे. या विमानतळाच्या बैठकांसाठी दोन्ही देशमुखांना विश्वासात घेतलं नाही अशी कुजबूज आहे. यामुळे दोन्ही देशमुखांना कोणत्या तारखेला उद्घाटन होणार आहे याची देखील माहिती नसल्याच्या बातम्या समोर आल्या आहेत. आता भाजपचे माजी खासदार जयसिद्धेश्वर महाराजांना देखील याबद्दल काहीच माहीत नसल्याची माहिती समोर येतेय. पत्रकारांनी जयसिद्धेश्वर महाराजांना विमानतळ उद्घाटनाविषयी विचारल्यानंतर त्यांनी कधी आहे उद्घाटन, मला याबद्दल काहीच माहिती नाही असे उत्तर दिले. यावरून जयसिद्धेश्वर यांना देखील विश्वासात घेतलं गेलं नाही हे स्पष्ट होतं. आता याच विषयावरून जयसिद्धेश्वर महाराज सचिन कल्याणशेट्टी यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जातंय. त्यांनी अप्रत्यक्षपणे कल्याणशेट्टी यांचं नाव न घेता आता माझी कशी काय आठवण झाली, मी काय केलं सर्वांना माहीत आहे, ज्यांना श्रेय घ्यायचं आहे त्यांना घेऊ द्या अशी तिरकस प्रतिक्रिया दिली आहे. अक्कलकोट तालुक्यात जयसिद्धेश्वर महाराजांना मानणारा मोठा वर्ग आहे. जर कल्याणशेट्टी यांच्यावर जयसिद्धेश्वर महाराज नाराज झाल्यास या नाराजीचा मोठा फटका कल्याणशेट्टी यांना बसू शकतो. आधीच अक्कलकोट तालुक्यातील अनेक भाजप नेते कल्याणशेट्टी यांच्यावर नाराज आहेत. ती नाराजी दूर करण्यासाठी वरिष्ठांकडून प्रयत्न सुरू आहेत. अशातच नाराजांमध्ये सिद्धेश्वर महाराजांच्या रूपानं भर पडल्यानं कल्याणशेट्टी यांची डोकेदुखी वाढली आहे.